जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला एक संद्र शिवसेनेचा अशी बोलत म्हणजे विधानसभेपर्यंत काही प्रवेश झाले थांबले तर तरी पण कार्यकर्ते होते आता मात्र एक एक कार्यकर्ते जे ते गळायला लागलेले आहेत घरून हासळले आहेत एकंदरीत पक्षाची ही गंभीर परिस्थिती नाही हो आहे म्हणजे राजेशांसारखी लिहिले जात आहेत रवींद्र म्हणून जो कार्यकर्त्याची आपणपट्टी करण्यात आलेली आहे खरं म्हणजे हे जे जाणारे जे आहेत ते स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सत्ताधारी पक्षाकडे जात आहेत राजन साळवींच्या बाबत बोलायचं झालं तर विधानसभेचा पराभव झाला तेवीस तारीखला मतमोजणी झाली चो पंचवी चोवीसला मुंबईला गेले पंचवीस तारीखपासून त्यांनी या संपूर्ण मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून गाव भेटी करून आपल्याला आता भवितव्य काय राहिलेलं नाही आहे भविष्यामध्ये आपल्याला राजकीय अस्तित्व काय म्हणजे भविष्यातलं आपला अंधकार दिसतोय म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागेल अशा पद्धतीचा सुतोवाच राजेंद्र साळवी यांनी कि किमान शंभर बैठकांमध्ये केला के होता देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा शब्द दिला आहे रवींद्र चव्हाणांनी असा शब्द दिलाय आपण भाजपमध्ये जाऊ आणि तिथे आपल्याला एम एल सी देतील शंभर कोटीची कामं देतील अशा पद्धतीच्या अनेक प्रकारची वक्तव्य त्यांनी गाव या पंचायत समितीने बैठकीमध्ये केलेली आहे आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाने त्यांना दरवाजा अजिबात उघडला नाही स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधी भेट सुद्धा दिली नाही आणि मग अशा वेळेला केवळ आणि केवळ नाईलाज म्हणून त्यांना ज्यांच्या विरोधात लढले ज्यांच्या विरोधात तांडव केला ज्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केल्या त्या शिंदे गटाच्या सामंतांच्या हाताखाली जाऊन काम करण्याची नामुष्की राजन साळवी यांच्यावर आलेली आहे गोष्टी असल्या आहेत सगळ्या जरी असल्या तरी वस्तुस्थिती जी आहे ही पक्षाच्या दृष्टीनं गंभीर आहे आज जरी हे विकाऊ राजकारण विकाऊ नेते जरी भाजप किंवा इतर कुठल्या शिंदे गटामध्ये गेले तरी सर्वसामान्य कार्यकर्ता त्याही पेक्षा मजबूतीने बाहेर येईल आम्ही आता पुढच्या आठवड्यापासून तालुकानिहाय पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या ज्या बैठका घ्यायला सुरुवात करू मेळावे घ्यायला सुरुवात करू त्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची असलेली या रत्नागिरीतली ताकद हे आपल्याला दिसून येईल दौरे होणार आहेत अशी माहिती कळते की आत्मनगर असेल किंवा उद्धव साहेब नाही सध्या दौऱ्या आहेत त्यांचे नाहीत तसा उद्धवसाहेब नेहमीच रत्नागिरीला हे जा करत असतात भविष्यामध्ये सुद्धा येतील पण पुन्हाच एकदा रत्नगिरीची शिवसेना पूर्वीच्या पूर्वीपेक्षा अधिक ताकदीने उभे करण्याचा प्रयत्न आहे त्या पदाधिकाऱ्यांच्या सह सहकार्याने आम्ही करणार आहोत तुम्हाला आणि जिल्हाप्रमुखांना जवाबदार असे आरोप देखील त्यांनी आज केलेले आहे की तुमच्या तुम्ही त्यातून तुमच्या इतर कार्यकर्त्यांनी काम केलं नाही असा देखील आरोप केला आणि आ, मी कदाचित त्याच्यात सावंत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे खरं म्हणजे दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन गद्दारी करून दुसऱ्या पक्षामध्ये जात असताना कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायची सवय ही प्रत्येक बदलूची असते तशीच ता ती त्यांनी केलेली आहे आता राजन साळवी यांच्याबद्दलच बोलायचं झालं तर मागच्या ह्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधी उमेदवारांनी त्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांनी धडधडीत सांगितलेलं आहे की राजन साळवींकडे गद्दारीची तेरा सर्टिफिकेट आहेत तेरा सर्टिफिकेट अगदी दोन हजार चारपासून दोन हजार चारच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युतीचे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार बाळ माने यांना पाडण्यासाठी उदय यांचा उदय करून घेतला हे जगजैर आहे एवढंच कशाला की भारतीय जनता पक्षाचे आमदार डॉक्टर निलेश राणे यांनी गेल्या वर्षी राजापूरच्या जवाहर चौकामध्ये जे जाहीर भाषण केलं आहे जे तुम्ही लाईव्ह केला होता आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हरे तुरेवरून ते बोललेलं आहे मी काय अरे तुरे करत नाही की ह्या राजन साळवेनी प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडून पैसे घेतले आहे आणि हे जर खोटं असेल तर त्याने झुतपापेश्वरच्या पिंडीवर हात ठेवून सांगावं त्याचा खुलासा त्याने केलेला नाही मग तो शोरले मोंटे हॉटेल असेल पाचलचं एका कार्यकर्त्याचं घर असेल एवढं कशाला त्यांना सोडून गेलेले त्यांचे जे पिये आहेत ना ह्या पियेनेच संपूर्ण हिस्ट्री दिलेली आम्हाला कोणाकडून किती पैसे किती वेळा किती घेतले ते आणि गद्दारी केली गद्दारीची तेरा सर्टिफिकेट असलेल्या राजन साळवीनी विनायक राऊतवर आरोप करणं हे हास्यास्पद आहे मला त्याचे काही वाईट वाटत नाही आता जिथे गेलात तिथे मात्र सुखी तुम्ही कसे राहणार त्याची मला चिंता लागलेली आहे कारण शिंदे गटामध्ये राजन साळवीनी जाणं हा त्यांचा पराक्रम नाही आहे तर त्यांच्यावर ओढवलेली ती नामुष्की आहे आणि त्याचबरोबर मला दाट शंका आहे केवळ आणि केवळ उदय सामंत आणि किरण सामंत यांचं वाढणारं राजकीय प्रस्त ह्याला रोखण्यासाठी आणि मध्यंतरीच्या मध्यंतरीच्या कालावधीमध्ये असं म्हटलं जातं की उदय सामंत हे उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार आणि त्यांनी वीस गटात वीस जणांचा एक गट केला होता हे सगळं ज्या वेळेला माननीय एकनाथ शिंदे यांच्या कानावर गेलं त्यावेळेला त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं अन्यथा शिंदे गटाच्या वीस जणांना घेऊन उदय सामंत उपमुख्यमंत्री झाले असते उदय सामंत आणि किरण सामंत यांना चेकमॅट करण्यासाठी यांना श देण्यासाठी शिंदे गटाने राजन साळवींना घेऊन एक पर्याय उभा करण्याचा केविलवाना प्रयत्न केलेला आहे केवी वाणं प्रयत्न कारण राजन चाळवींमध्ये तेवढे गट्स नाही आहेत आता फक्त मला काळजी एकच आहे की कोण कोणाच्या उरावर आणि कधी बसतो हे बघत राहणं गेल्या दोन तासांपासून त्यांची बैठक चालू होती सामंत असतील एकनाथ शिंदे असतील आणि राजन चळवी असतील अशा पद्धतीच्या बैठका ज्या आहेत त्या चालू आहेत कालपासून तर या बैठकांचं नेमकं काय कशासाठी बैठक अस मी त्याबद्दल काय बोलत नाही पण असं म्हटलं जातं वाऱ्यावर की पक्षप्रवेश करताना मला एवढं करोड द्या एम एल सी द्या असं म्हटलं जातं असं बाजारात तशा वावड्या उठलेल्या आहेत त्यामुळे कदाचित ती चाललं असेल आर्ग्युमेंट त्याच्यावर कितीवर सेटल होते एक निश्टे, एक निश्टे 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 ते वारंवार म्हणायचे मी एकनिष्ठ एकनिष्ठ शिवसैनिक आहे आणि आता त्यांची निष्ठा कुठे गेली काय सांगाल त्यांच्या निष्ठेबद्दल नाही त्यांच्या जोपर्यंत ते शिवसेना पक्षामध्ये होते तोपर्यंत आम्ही त्यांच्यावर जरी ही तेरा सर्टिफिकेट गद्दारीची होती जरी डॉक्टर नेले आघणेने त्यांच्यावर पैसे घेतल्याचा आरोप केला होता तरीसुद्धा आम्ही त्यांना कदापि त्यांना त्यांना दूर केलं नव्हतं उलट शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांच्याशी बोलवून त्यांच्याशी चर्चा केली आता पंधरा दिवसापूर्वी पुनश एकदा मातोशिरोवर येण्याचं त्यांना आमंत्रण केलं होतं परंतु ते आले नाही आता निष्ठा श्रद्धा ही सध्याच्या राजकारणाच्या बाजारामध्ये दुय्यम ठरलेली आहे परंतु मला अभिमानाने मी सांगेन की आज सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचे एकनिष्ठ श्रद्धावान असलेले लाखो विनायक राऊत आजही महाराष्ट्रामध्ये आहेत याच मुद्द्यावरनं पक्षप्रमुख असं की जरा जायचं तरी जावा पण हे वाक्य प्राधिकरणी म्हणणं योग्य नाही असं भास्केदा बघा असं आहे की आता परवाच्या दिवशी कुडाळचा विषय कुडाळला मी नगरसेवक असं म्हणतात पंधरा पंधरा लाखाला विकले गेले जोपर्यंत हा घोडे बाजार राजकारणाचा सुरू आहे ना तोपर्यंत पैशासाठी हपापलेले जे लोकप्रतिनिधी आहेत हे घोडे बाजारात स्वतःला विकायलाच त्यांनी ठेवलेले आहे मग या घोडे बाजारात विकल्या जाणाऱ्यांना किती दिवस सांभाळायचं आता राजन साळवींना सुद्धा पुनशे एकदा त्यांच्याशी चर्चा करून बाबा तुम्ही तुम्हाला कोण हवाय तो माणूस सुचवा मी देतो असं पक्षप्रमुखांनी सांगितलं त्यांना त्यानंतर पंधरा दिवसापूर्वी पुन्हा एकदा त्यांना आमंत्रित केलं नाही आले मग भारतीय जनता पक्षाच्या मध्ये जाणारे राजन साळवी भाजपाने का घेतलं नाही किंवा भाजपामध्ये का गेले नाही आणि शिंदे गटामध्येच जाण्याची नमुष्की त्यांच्यावर का आली याचा एकदा जर खुलासा देवाच्या साक्षीने जर केला तर मी त्यांना माने दिवसांमध्ये आपण पाहायला गेले तर ठाकरेंचे एक एक शिलेदार सोडून जात आहेत कोकणात देखील अनेक पदाधिकारी शिंदे गटात गेले किंवा भाजपमध्ये काही जण गेले आता येत्या पंधरा तारखेला दोन माजी आमदार जात आहेत सुभाष बरे आणि गणपत कदम काय कुठेतरी आमची दखल घेणं आवश्यक आहे लोकसभेच्या वेळेला नारायण राणे नारायण राणे यांची बाजू घेऊन ते कामाला लागले होते ठीक आहे आता वयामध्ये त्यांना स्थिरस्तावर कुठे व्हायचं असेल तर ते जाऊ शकतील समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे पण योग्य वेळेला येईल त्यावेळेला अजून पंचनामा करण्यासाठी आमच्याकडे सुद्धा मटेरियल खूप आहे सुभाष बरे पण रोहन बने रोहन बनेला जाताना काय नेमकं नैतिकता त्यांनी ठेवली याचा आधी विचार करावा ज्या भगवंताचं नाव घेऊन तुम्ही चालताय ज्या श्रीकृष्णाचे शिष्य तुम्ही फक्त तुम्ही समजताय अनेक सिनियर लोकांना डावलून तुम्हाला जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं हे देवाने नाही केलं तर उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं आणि त्यांचे उपकार जर तुम्ही फेडत असाल तर श्रीकृष्ण तुमचा उद्धार करू साहेब मंत्री नितेश निते निते राणे असं म्हणालेले आहेत मंत्री नितेश राणे असं म्हणालेले आहेत की शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या सरपंचांना निधी मिळणार नाही विकास निधी देणार नाही फक्त महायुतीच्याच कार्यकर्त्यांना निधी विकास निधी दिला दिला जाईल असं यावर आपण काय प्रतिक्रिया द्या बघा नितेश राणेंची जी असलेली गुरुमी लस्ती ही काल बोलते झालेले आहेत ही विकास निधी ह्या कुठल्या मंत्र्याच्या बापजादाच्या मालकीचा नाही आहे विकास निधी हा जनतेचा आहे तो प्रत्येकाला मिळाला पाहिजे आणि जर अशा घमेंटीमध्ये एक नितेशणे जात असतील तर आम्हाला सुद्धा आमच्यामध्ये तेवढी धमक आहे की तुमची घमेंट उतरवायची जसं मगाशी झालं की जाणाऱ्यांनी जावं त्याबाबत काही भूमिका कोकणात त्यांनी मांडली की आपण यावर विचार करणं गरजेचं आहे संवाद साधणं गरजेचं आहे उद्धव ठाकरे तुम्ही सचिव आहात तुम्ही प्रमुख नेत्यांपैकी आहे तुमचं नेमकं याच्यावरती ओपिनियन काय नाही आमचा संवाद नेहमी सर्वांशी चा, चालू असतो एक नवे दोन नवे तीन नवे अनेक वेळेला आम्ही संवाद साधून बाबा तुम्ही जिथे आहात तिथे राहा आत्ताचे जे कठीण दिवस आहेत ते कायम राहतील असं नाही आहे कारण आत्ताच भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंचं गुंडाळ्याला सुरुवात केलेली आहे त्यामुळे भविष्यामध्ये आपला राजकीय भविष्यकाळ उज्ज्वल आहे त्यामुळे तुम्ही धीर धरा सबुरी ठेवा असं सांगण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय उद्धवसाहेब सुद्धा अनेकांना भेटतात दररोज शेकडो लोकांना भेटतात आम्हीसुद्धा तेवढंच लोकांना भेटतो अनेकांना समजून सांगतो परंतु ज्यांनी घाण खायचीच ठरवलेली असेल त्यांना घाण खाण्यापासून कोण रोखणार आहे बरं शरद पवारनी शिंदेंचा जो सत्कार दिल्लीमध्ये केला तो कुठेतरी उद्धव ठाकरे गटाला रुचलेला नाही त्यामुळे आज आदित्य ठाकरे था साहेब आज दिल्ली दौऱ्यावरती होते त्यांनी शरद पवारांची भेट घेणे ठिकाणी टाळलेलं नाही खरं म्हणजे माननीय शरद पवार साहेबांबद्दल आमच्या मनामध्ये खूप आदर आहे आणि त्या तो आदर कायम राहावा अशीच प्रार्थना आम्ही भगवंताकडे करतो परंतु त्या उलट ज्यांनी शिवसेना फोडली संपवण्याचा एक सुपारी घेतली त्या मुख्यमंत्र्या त्या व्यक्तीचा जाऊन सत्कार करत असताना त्याचं को, जे कोड कौतुक को जे केलेलं आहे त्यांनी महाराष्ट्र घडवला वगैरे वगैरे याचा अर्थ असा आहे की त्या त्यांनी शिवसेनेशी केलेली जवळीक जवळची होती की त्यांच्या मनामध्ये जी मनातलं जे होतं ते बाहेर पडलं आणि त्यामुळे माननीय संजय राऊत साहेबांनी त्यांच्यावर जे भाष्य केलेलं आहे त्यांचं आम्ही शंभर टक्के समर्थन करतो संजय पद्धतीचा प्रश्न आहे कारण जे प्रतापराव जाधव आहेत उगडीचे तीन खासदार जे आहेत ते गेले होते त्याबरोबर एकनाथ शिंदेचा जो सत्कार जना होता तिथे संजय दिना पाटील गेले होते नेमकं दिल्लीमध्ये अधिवेशनच्या वेळेला सर्व पक्षीय भोजनावणी चालू असतात आणि सर्व पक्ष लोक एकमेकाकडे जातात त्यामुळे त्यामध्ये काही ना वावग नाही आहे आणि संजय दिना पाटील हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेच खासदार आहेत त्यामध्ये त्यांच्या निष्ठेबद्दल आम्हाला साहेब मंत्री नितेश राणे म्हणाले होते रत्नागिरी रत्नागिरीमध्ये शतप्रिशत भाजप करणारे शिंदे सेनेसोबत त्यांची जवळ अजिबात नाही अजिबात साहेब मंत्री नितेश राणे असं रत्नागिरीच्या दौऱ्यावेळी म्हणाले होते की शत प्रतिशत भाजप आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आपली काय प्रतिक्रिया तोच उद्देश नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी अमित शहा यांचा तोच उद्देश आहे या देशातली लोकशाही संपवायची लोकशाहीने दिलेलं स्वातंत्र्य हिरावून घ्यायचं आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या चारा। माध्यमातून निर्माण झालेलं संविधान संपवून त्या ठिकाणी मनुस्मृतीचा पुनरुज्जीवन करायचं या उद्देशाने या देशातली लोकशाही संपवण्याची सुपारी भाजपाने घेतली त्याचा सुतोवाच नितेश राणे यांनी केलेला आहे या, आता सध्या आणि राऊत यांच्या ट्विट वर चांगले पाहायला मिळतो मी वाचलेलं नाही ते त्यामुळे त्याच्यावर कमी भाष्य करणार नाही पण एक आहे संजय रावसाहेबांनी साहेबांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आम्ही शिवसैनिक समाधानी आहोत आणि आम्ही त्यांच्याबरोबर ठामपणे उभ्या आम्ही ज्या कोकणाने शिवसेनेला भरभरून दिलं त्याच कोकणात शिवसेनेतून अनेक जण बाहेर जात आहेत याचा परिणाम कुठेतरी आगामी महापालिका निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यावर तिक्पच होऊ शकतो काय सुद्धा बघा काही वर्षापूर्वी भारतीय जनता पक्ष सुद्धा इथे कायमचा मिटलेला होता त्यामुळे ह्या राजकारणामध्ये एखादरा पक्ष कधीच संपत नसतो तेवढाच ताकतीने भले जरी चढ उतार जरी आले तरी सुद्धा तेवढ्याच ताकदीने गरुड झेप घेऊन पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणारच आहोत आणि पुनश्च एकदा रत्नागिरी सिंधुदुर्ग हा बाळासाहेब आणि उद्धवसाहेबांचा गड आहे हे दाखवून देणार म्हणजे आपल्या पक्षातले काही पदाधिकारी सत्ताधारी पक्षातल्या काही कार्यक्रमामध्ये दिसून येतात आपण त्यांना काही सूचना किंवा काही देणार असतो सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जाणं किंवा लग्न कार्यामध्ये जाणं सत्यनारायणच्या पूजेला जाणं आणि तेथे एकत्रित भेटण्यामध्ये काय गैर आहे असं मला वाटत नाही धन्यवाद